श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. याचबरोबर या दिवशी दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते. ही जी तिथी आहे अन्नपूर्णा जयंती, ही तिथी देवी पार्वतीला सुद्धा समर्पित आहे. त्याचबरोबर श्री गुरुदेव दत्तांना सुद्धा समर्पित आहे. आणि मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती व्हावी म्हणून सुद्धा या दिवशी महालक्ष्मीची पूजा करायची असते. आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना आहे म्हणून भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केली तर त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. आता बघा, अन्नपूर्णा जयंती आहे म्हटल्यानंतर आपल्याला स्वयंपाकघरामध्येच काहीतरी पूजा वगैरे जे आहे ते करणं आहे. आता दत्त जयंती आहे म्हणून दत्त महाराजांची सेवा पूजा कशी करायची ही संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तो बघू शकता. आता अन्नपूर्णा जयंती आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुम्ही जर आवर्जून तुमच्या घरामध्ये असा एक दिवा लावला, तुमच्या घरामध्ये म्हणण्यापेक्षा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असा एक दिवा लावला तर अन्नपूर्णा माता खूप जास्त प्रसन्न होते आणि वर्षभर तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत त्या येत नाही किंवा आल्या तरी त्या लवकर सुटतात. तर कोणता आहे दिवा, कशा पद्धतीने लावायचा, संपूर्ण माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंट बॉक्समध्ये जय अन्नपूर्णा माते नमः किंवा मग श्री गुरुदेव दत्त किंवा मग श्री स्वामी समर्थ काहीतरी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि बघा, अन्नपूर्णा जयंती आहे, त्याचबरोबर दत्त जयंती आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष महिना जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. वर्षातली शेवटची पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे हे वर्ष संपता संपता आपल्याकडून काहीतरी चांगल्या सेवा घडणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपण उद्याच्या दिवशी, उद्या म्हणजे 15 तारखेला दिवसभरामध्ये तुम्ही ही जयंती जी आहे ती साजरी करू शकता. उद्या संध्याकाळी 4:59 नंतरच जयंती जी आहे ती सुरू होते, तर तुम्हाला उद्या किंवा परवा अशा दोनही दिवसांमध्ये ही साजरी करता येणार आहे. आता अन्नपूर्णा जयंती साजरी कशी करायची याचा व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला आय बटनला देते, तो नक्की बघा. तर बघा, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि सकाळी सकाळीच पूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. सकाळीच का, तर दिवसभरामध्ये आपण घरामध्ये स्वयंपाक करतो, किचन खराब होतं, त्याच्यानंतर पुन्हा साफ करा आणि मग पूजा करा. त्याच्यापेक्षा तुम्ही सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर लगेचच ती पूजा जी आहे ती करून घेतली तर अतिशय उत्तम. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा आपल्याला स्वयंपाकघरामध्ये करायची असते, कारण अन्नपूर्णा मातेचा वास जो आहे तो स्वयंपाकघरामध्ये असतो. आता 15 डिसेंबर रोजी अन्नपूर्णा जयंती आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीनेच अन्नपूर्णेचं रूप धारण केलं होतं. असं म्हटलं जातं की जे त्यांची खऱ्या मनाने पूजा करतात आणि श्रद्धेने पूजा करतात तर त्यांच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता जी आहे ती भासत नाही आणि सुखसमृद्धीसुद्धा राहते. तथापि पूजेचे पूर्ण परिणाम प्राप्त करण्यासाठी काही विशेष नियम असतात, तर ते सुद्धा पालन करणं फार महत्त्वाचं असतं. आता नियम म्हणजे काय, तर बघा, जर तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा करत असाल तर तुमचं स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवा किंवा ज्यावेळी तुम्ही पूजा करणार आहात त्यावेळी आपलं स्वयंपाकघर जे आहे ते स्वच्छ असायला हवं. स्वयंपाकघराचीही आपण इथे पूजा करतो, त्याच्यामुळे स्वयंपाकघराची सुद्धा पूजा करायची आणि अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा करायची, कारण अस्तित्व जे आहे अन्नपूर्णा मातेचं तिचं स्वयंपाकघरामध्ये असतं. आता अशा स्थितीमध्ये अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघरामध्ये किती दिवे लावायचे, कुठे कुठे ठेवायचे की ज्याच्यामुळे व्यक्तीला उत्तम परिणाम मिळू शकतात, तर ते आपण आत्ता पुढे बघणार आहोत. तर बघा, स्वयंपाकघरामध्ये आपल्याला एक पिठाचा दिवा लावायचा आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघरामध्ये पिठाचा दिवा लावावा असं सांगितलं जातं. असं म्हटलं जातं की पिठाचा दिवा सर्वात शुद्ध मानला जातो. त्याचा दिवा लावल्याने माता अन्नपूर्णेचा आशीर्वाद व्यक्तीवरती राहतो आणि माणसाला सौभाग्यसुद्धा प्राप्त होतं. याशिवाय जर तुम्हाला वारंवार आर्थिक समस्या येत असतील तर तुम्ही पिठाचा दिवा सतत तुमच्या स्वयंपाकघरामध्ये लावू शकता. हे खूप फायदेशीर ठरतं. आता याच्यामध्ये तेल कुठलं टाकायचं तर तिळाचं तेल तुम्ही टाकू शकता किंवा तुपाचा दिवा जो आहे तो त्या पिठामध्ये कणकेमध्ये तुम्ही लावू शकता. आता जे कणिक आहे ते भिजवताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर हे याच्यामध्ये भिजवत असताना थोडीशी हळद टाकायची आणि असा दिवा जो आहे जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तशा पद्धतीने दिवा बनवून घ्यायचा. तो दिवा जो आहे तो स्वयंपाकघरामध्ये आपल्याला लावायचा आहे. त्याची पूजा उद्याच्या दिवशी करायची आहे. बघा, सकाळी उठल्या उठल्या लवकरच जर पूजा केली तर याचे परिणाम जे आहे ते नक्कीच चांगले होतील. कारण आपण जेव्हा सकाळच्या वेळी ही पूजा करतो तर सकाळचं वातावरण जे आहे ते शुद्ध सकारात्मक असतं. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वयंपाकसुद्धा तोपर्यंत बनलेला नसतो आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण अन्न बनवतो तर जे काही कार्य, जे काही विधी आपण केल्यानंतर अन्न जे बनवलं जाईल तर ते नक्कीच चांगलं आणि उत्तम आपल्यासाठी असणार आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी चौमुखी दिवासुद्धा लावायचा आहे. चौमुखी दिवा लावल्याने अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी येते. दिव्याचा प्रकाश जो आहे तो पवित्रतेचं प्रतीक आहे आणि तो स्वयंपाकघराला पवित्र बनवतो. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्या घराच्या म्हणजे आपल्या स्वयंपाकघराच्या उत्तर किंवा मग पूर्व दिशेला 4 वातींचा दिवा जो आहे तो लावायचा आहे. हे अत्यंत शुभ मानलं जातं. लक्षात घ्या, स्वयंपाकघराच्या पूर्व किंवा मग उत्तर दिशेला आपल्याला 4 वातींचा दिवा लावायचा आहे. याच्या मदतीने व्यक्तीच्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. तुम्ही जेव्हा हा दिवा लावत असाल तर तेव्हा तुमच्या मनातील इच्छासुद्धा त्या दिव्याला सांगू शकतात. स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचं निवासस्थान मानलं जातं, म्हणूनच स्वयंपाकघर हे स्वच्छ आणि शुद्ध ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. दिवा लावल्याने स्वयंपाकघरामध्ये पवित्रता आणि सकारात्मकता येते. फक्त तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम असतं. आणि दिवा लावताना तुम्हाला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यम भिक्षांच देहीच पार्वती. तर हा मंत्र जो आहे हा पूर्ण मंत्र तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता. जेव्हा पूजा चालू असेल तेव्हा तुम्ही हा मंत्र जो आहे तो म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, तुमच्या घरामध्ये जर कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये असं तुम्हाला वाटत असेल तर यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला मिशो असेल, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन वगैरे या ज्या साईड आहेत तर त्यांच्यावरती अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षां देहीच पार्वती हा जो मंत्र आहे, हा मंत्र लिहिलेली एक फ्रेम जी आहे ती आपल्याला मिळते. अशी फ्रेम ज्या महिलेच्या स्वयंपाकघरामध्ये लावली जाते तर त्या महिलेच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. याचं कारणसुद्धा सांगते. हा मंत्र जो आहे तो अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी महत्त्वाचा आहे. जेव्हा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये हा मंत्र लावलेला असेल, जेव्हा पण महिला स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करते तर त्यावेळी तिथं त्या मंत्रावरती लक्ष जातं आणि तो मंत्र तिच्या तोंडून आपसुकच बोलला जातो आणि म्हणून अन्नपूर्णा माता जी आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर एक असा फोटो आहे की जो तुम्हाला मिशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट या तीनही साईडवरती मिळून जाईल. तर हा फोटो जो आहे याच्यामध्ये अन्नपूर्णा माता भगवान शिवशंकरांना भिक्षा देत आहे, म्हणजे भिक्षा देत आहे. तर असा फोटो जो आहे तो तुम्ही जर तुमच्या घरामध्ये लावला, स्वयंपाकघरामध्ये, तर त्याचासुद्धा खूप शुभ परिणाम तुम्हाला बघायला मिळतो. अन्नपूर्णा माता जी आहे ती नेहमी तुमच्यावरती प्रसन्न होते. तर अशा गोष्टी ज्या आहेत, छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नक्कीच करू शकता आणि त्यातून आपल्या कुंडलीतील दोषसुद्धा दूर करू शकता. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुमच्या घरावरती नेहमी देवी देवतांचे आशीर्वाद राहतात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की करायला हव्यात. पण स्वयंपाकघरामध्ये उद्याच्या दिवशी दिवा लावायला अजिबात विसरायचं नाही आहे, चुकायचं नाही आहे. तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा शेजारी वगैरे असतील तर त्यांनासुद्धा हे करायचं आहे असं नक्की सांगा. हा दिवा जो आहे तो तुम्ही सकाळी सकाळीच लावला तर अतिशय उत्तम. दिवसभरामध्ये जर जेव्हा कधी जमेल तेव्हा लावला तरीसुद्धा चालेल, पण तो आवर्जून लावायचा आहे.